सिंदेवाही तालुक्यातील नवरगाव येथील आझाद चौक परिसरातील भरवस्तीत आज बुधवारी सकाळच्या सुमारास जंगलातील चितळ प्राण्याची ऐन्ट्री झाल्याने कोलाहल माजला. चितळाने वॉल कंपाऊंडवरून उडी मारून जयस्वाल यांच्या घरच्या आवारात प्रवेश केला. त्या धावपळीत चितळाने घरातही प्रवेश केला. चितळाला पकडण्याची वनकर्मचारी व नागरिकांना मोठी कसरत करावी लागली. वन विभागाने चितळाला पकडून जंगल परिसरात निसर्गमुक्त केले. नवरगाव परिसरात वन्य प्राण्यांनी धुमाकूळ माजविला आहे. नवरगावच्या 2 ते 3 किलोमीटर अंतरावर जंगल परिसर आहे. मात्र जंगल परिसर दूरवर असताना वन्य प्राण्यांची गावात ऐन्ट्री होत असल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. गेल्या काही दिवसाअगोदर धुमनखेड्यात बिबट्याने ऐन्ट्री करीत धुमाकूळ घातला होता. त्यावेळी बिबट्याने 6 जणांना जखमी केल्याची घटना घडली. तसेच यापूर्वी गणेशनगर भरवस्तीत सिवेट कॅट आढळून आले होते. वन्य प्राण्यांचा भरवस्तीत प्रवेश होऊ लागल्याच्या घटनेमुळे आश्चर्य व्यक्त होत असून बुधवार सकाळी 7:30च्या सुमारास आझाद चौक असलेल्या भरवस्तीत चितळ प्रवेश करून वॉल कंपाऊंड असलेल्या जयस्वाल यांच्या घरच्या आवारात उडी घेतली. नागरिकांना हा प्रकार दिसताच कोलाहल उडाला. चितळाला बघावयाला बघ्यांची गर्दी निर्माण झाली. वनविभागाला घटनेची माहिती प्राप्त होताच वनविभागाची चमू घटनास्थळी दाखल होत नागरिकांच्या मदतीने चितळाला पकडून वनविभागाने जंगल परिसरात नेऊन निसर्गमुक्त केले. चितळासह नागरिकांनी सुटकेचा निश्वास घेतला. वन्य प्राण्यांचा गावात वावर होऊ लागला असल्याने वनविभागाने लक्ष केंद्रित करावे अशी मागणी नागरिकात होत आहे.